श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये चिंचपोकळीमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ तन्वी राजेंद्र खरत या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा अत्यंत अद्भुत असा अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामींचे व्रत करतो, निष्ठेने आपण स्वामींची सेवा करतो, तेव्हा स्वामींची शक्ती आपल्या पाठीशी कशी उभी राहते आणि आपलं आयुष्य कसे बदलवून टाकते हे प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या आजच्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. मी सौ तन्वी खरत. माझ्या आयुष्यात स्वामींनी दिलेली ही प्रचिती आणि त्या प्रचितीने माझं बदललेलं आयुष्य आज मी सगळ्यांच्या समोर व्यक्त करणार आहे. मनात खूप आनंद आहे, अंगावर शहारे आहेत, डोळ्यात पाणी येत आहे, पण हे पाणी आनंदाचं आहे, कारण स्वामी सेवा मिळण्याचं भाग्य मला लाभलं आहे. मी लहानपणापासूनच अत्यंत धार्मिक, मात्र आमच्या घरामध्ये सद्गुरूंची बैठक, त्यामुळे घरातले सगळेच लोक श्रवणाला. स्वामींचं किंवा इतर दैवतांचं असं खूप नाही, पण सद्गुरूंचं आमच्या घरात खूप केलं जायचं. मात्र लग्नानंतर मला बैठकीला म्हणजे श्रवणाला जाणं जमत नव्हतं, कारण मी नोकरीला होते.
बरोबर शुक्रवारच्या दिवशी दुपारी 12 वाजता आमच्या तालुक्याच्या ठिकाणी आमची बैठक असायची. पण मी शाळेवरती शिक्षिका असल्याने मला शुक्रवारी सुट्टी मिळत नसायची. त्यामुळे बरीच वर्ष मी श्रवणाला काही गेलेच नाही. मात्र आमच्या घरामध्ये सद्गुरू स्वारींचा, अप्पा सॉरी, नाना सॉरी ह्या सगळ्यात कलियुगी दैवतांचे फोटो होते. आयुष्य सुखाचे, समाधानाचे आणि अत्यंत आनंदाचे होते. माझे पती हे पोलीस खात्यामध्ये होते. सगळं काही असलं तरी दुःख एकच होतं की मी शाळेवर शिक्षिका असल्याने मी पिंपरीत राहत होते आणि माझे पती पोलीस असल्याने ते जळगावमध्ये होते. दोघांच्याही नोकऱ्या, त्यामुळे एकत्रित राहणे शक्यच होत नव्हते. त्यांच्या नोकरीचं ते टोक तर माझ्या नोकरीचं हे टोक. त्यामुळे आम्हाला एकत्र राहण्याची इच्छा असूनही ती इच्छा मात्र पूर्ण होत नव्हती. जवळपास लग्न झाल्यापासून आम्ही 12 वर्ष एकमेकांपासून वेगळेच होतो आणि याचं दुःख नेहमी माझ्या मनात असायचं. सण असेल किंवा अगदी काहीही असेल तरी माझा पती माझ्यासोबत कधीच नसायचा. ते दुःख घेऊनच मी जगत होते. एके दिवशी शाळेवरून घरी येत असताना मला माझी एक जुनी मैत्रीण मिळाली. खरं तर शाळेतून येत असताना मी नेहमी बसने यायचे आणि त्याच बसमधून त्या दिवशी तीसुद्धा प्रवास करत होती. बऱ्याच वर्षानंतर आमची भेट झाली. दोघेही अत्यंत आनंदित होतो. मग इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू होत्या. त्यावेळेस मी तिला सांगितलं की अगं लग्न झालं तिथून माझे पती माझ्यापासून लांबच आहेत. मग ती मला म्हणाली, अशक्य ही शक्य करतील स्वामी, घाबरू नकोस, स्वामी पाठीशी असतात, त्यांची सेवा कर, तुझ्या आयुष्यात तुला जे हवं ते सगळं मिळेल. मी तिच्या तोंडाकडे 5 मिनटं बघतच राहिले. ती काय बोलते सुरुवातीला काहीच कळेना. मग त्यावेळेस तिने तिच्या आयुष्यात कोरोनाच्या काळात तिच्या पतीसोबत घडलेला एक भयानक प्रसंग मला सांगितला. आणि तेव्हा तिने मला सांगितलं की माझ्या आयुष्यात अत्यंत वाईट वेळ होती. अगदी माझा पती मृत्यूच्या दारात होता, पण स्वामी कृपेने तो वाचला. मग तिचे ते अनुभव ऐकत असताना मलाही वाटलं की आपणही स्वामी सेवा करावी. मग तिने मला सांगितलं की तू स्वामींचा एक फोटो गुरुवारच्या दिवशी घरी आण. तिने नित्यसेवा कशी करावी सगळं काही सांगितलं. त्याच्यासोबत तिच्या बॅगेतच स्वामी सारामृत ग्रंथ होता, तो तिने मला दिला. ती मला म्हटली की तुला हा ग्रंथ आपल्या भागात भेटणार नाही, माझ्याकडे घरी अजून एक ग्रंथ आहे, आता तू भेटली आहेस आणि तुला गरज आहे तर हा ग्रंथ तू ठेव. तिने तो ग्रंथ माझ्या हातात दिला आणि तिने सांगितले की स्वामींच्या समोर संकल्प कर आणि बरोबर याची 21 पारायणं कर.
तिने सांगितलं तेव्हाच मला अत्यानंद झाला. का माहिती नाही, पण तो स्वामींचा ग्रंथ माझ्या हातात आल्यावर माझ्या अंगावर वेगळेच रोमांच उभे राहिले. मी घरी आले. बरोबर 2 दिवसांनी गुरुवार होता. मार्केटमधून स्वामींचा एक फोटो घरी आणला, छान पुसला, स्वामींचा फोटो देवघरात ठेवला, संकल्प केला. स्वामींना सांगितलं, स्वामी असंख्य वर्ष आम्ही वेगळे आहोत, आता तरी ही इच्छा पूर्ण करा, माझ्या पतीची ट्रान्सफर इकडच्याच भागात होऊ द्या. आणि मग पारायणाला सुरुवात केली. तुम्हाला सांगते, 1 पारायण, 2 पारायण, 3 पारायण, चौथं पारायण, पाचव्या पारायणाचा संध्याकाळचा टाईम होता, 6:30 वाजले असतील. 21वा अध्याय माझा बाकी होता आणि तितक्यातच मोबाईलची रिंग वाजली. मोबाईल बाजूलाच होता, बघितलं तर पतीचा फोन आहे. म्हटलं थोड्या वेळाने करू, 21वा अध्याय राहिलाय तेवढा पठण करू. 21वा अध्याय पूर्ण वाचला, पारायण समाप्त झालं आणि मग पतीला फोन केलं. पती खूप हसत होते, काय झालंय काहीच कळेना. पण 10 मिनिटांनी त्यांनी मला सांगितले की माझे ट्रान्सफर आपल्या भागात झालेले आहे आणि अवघ्या 1 महिन्याने आता मी तिकडे येणार आहे. ताई म्हणतात, काय सांगू तो आनंद, काय सांगू तो क्षण, माझ्या आयुष्यात दसऱ्या दिवाळीपेक्षा कितीतरी मोठा. ज्या क्षणाची मी इतकी वाट बघत होते तो क्षण माझ्या डोळ्यासमोर होता. बरोबर 1 महिन्यानंतर त्यांची ऑर्डर निघाली आणि माझ्या पतीची ट्रान्सफर आमच्या भागात झाली. खरंच स्वामी सारामृताचं 21 पारायणाचा संकल्प केलं, पण 5व्याच पारायणाला स्वामींनी मला प्रचिती दिली. माझ्या आयुष्यातली ती पहिली स्वामींची प्रचिती. मग पती इकडे आले, मी त्यांनाही सांगितलं की मी पारायणाला सुरुवात केली आणि बघा 5व्याच पारायणाच्या दिवशी ही खुशखबर मिळाली. मग तिथून ते सुद्धा स्वामींचं करू लागले. तुम्हाला सांगते, 1 वर्ष फक्त झालं असेल आणि त्या एका वर्षाने माझ्या पतीला बढती मिळाली, त्यांची पोस्टिंग वाढली, ज्यासाठी प्रामाणिकपणे ते इतके वर्ष प्रयत्न करत होते पण कुठेच त्यांना यश मिळत नव्हते. मात्र एका वर्षात त्यांना पोस्टिंग मिळाली. तेव्हासुद्धा माझं स्वामी सारामृत पारायणाचं व्रत सुरू होतं. मी 21 पारायणांचा संकल्प केला होता आणि तुम्हाला सांगते, 11व्या पारायणाच्याच दिवशी माझ्या पतीला ते लेटर मिळालं ज्यामध्ये त्यांची बढती झाली होती. स्वामींनी माझ्या आयुष्यातल्या, माझ्या पतीच्या आयुष्यातल्या या 2 सर्वात मोठ्या इच्छा पूर्ण केल्या. आता तिसरी माझी एक इच्छा होती, जी इच्छा माझ्या मुलीसंदर्भात होती. माझ्या मुलीला डॉक्टर व्हायचं होतं. तिची खूप इच्छा, लहानपणापासून तिने ते स्वप्न पाहिलं, त्यासाठी ती प्रयत्न करत होती, झटत होती. 2 वर्ष ती नीटची एक्झाम देत होती. दोनही वर्षांमध्ये तिला कमी मार्क मिळत होते, ज्यामुळे तिचा नंबर लागत नव्हता.
तिसऱ्या वेळेस तिच्या बाबांनी म्हणजे माझ्या पतीने तिला स्पष्ट सांगितले, यावेळेस मार्क कमी पडले तर जिथे आम्ही सांगू तिथे तू जायचं आणि तेच करायचं, हा डॉक्टरकीचा हट्ट सोडून द्यायचा. तिने सुद्धा ते मान्य केले, पण तिच्या स्वप्नासाठी मलासुद्धा प्रयत्न करायचे होते. मी स्वामींच्या समोर पुन्हा एकदा संकल्प केला. त्यावेळी योगायोगाने आमचं अक्कलकोट दर्शनसुद्धा झालं. तिकडनं आल्यानंतर पुन्हा मी स्वामी सारामृत पारायणाला सुरुवात केली. यावेळेस माझी 8 पारायणं पूर्ण झाली. 9वं पारायण होतं आणि नेमकी त्याच दिवशी तिची एक्झाम होती. स्वामींची विभूती तिच्या कपाळाला लावली. स्वामींचं तिला दर्शन घ्यायला सांगितलं. स्वामींची थोडीशी विभूती एका कापडात बांधून तिच्या खिशात ठेवायला सांगितली. माझी मुलगी नीटसाठी रेडी झाली. एक्झाम देऊन आली तेव्हा म्हणाली, आई पेपर खूप कठीण होता, आता बाबा जे सांगतील तेच मी करेल. अगदी मी पास होईल का याचीसुद्धा तिला खात्री नव्हती. जिथून ती पेपर देऊन आलेली तिथून ती नर्वस आणि अत्यंत शांत होती. शेवटी काही महिन्यांनी रिझल्ट लागला. तिचा रिझल्ट येईपर्यंत माझी 28 पारायणं पूर्ण झालेली. त्याच्या पुढचं म्हणजे 29वं पारायण माझं सुरू होतं. सोमवारची डेट डिक्लेअर झाली. मी स्वामींना म्हटलं, स्वामी रिझल्ट सोमवारी नको, तुम्ही आयुष्यात सगळ्या गोष्टी गुरुवारीच चांगल्या केल्यात, माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट तुम्ही मला गुरुवारीच दिली आहे, तर हा रिझल्टसुद्धा गुरुवारीच लागू दे. आणि तुम्हाला सांगते, मी अगदी आदल्याच दिवशी असं म्हटलं असेल आणि काय चमत्कार, गव्हर्मेंटचा रूल बदलला आणि नोटिफिकेशन आली की नीटचा रिझल्ट हा अजून 8 दिवसांनी लागणार आहे. ज्या दिवशी तारीख डिक्लेअर झाली त्या दिवशी गुरुवारच होता, त्यामुळे माझं मन आनंदित झालं. पुन्हा स्वामींच्या समोर मी नतमस्तक झाले, कारण स्वामींनी माझं ऐकलं होतं. त्या दिवशी माझं 35वं पारायण सुरू होतं आणि माझ्या मुलीच्या सरांनी फोन केला की अवघ्या काही तासात रिझल्ट लागणार आहे. मी स्वामींचं स्मरण करत होते. तिला म्हटलं, काळजी करू नको, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, जे होईल ते होईल, आता सगळं काही तर झालेलं आहे, देवाच्या हातात सोडून दे. बरोबर एका तासाने रिझल्ट लागला. तिच्या सरांनी फोन केला आणि सांगितलं की आपल्या अकॅडमीमध्ये जेवढी मुलं होती, म्हणजे जवळपास 152 मुलं होती, त्या 152 मुलांमध्ये तुमच्या मुलीने म्हणजे आपल्या सईने, माझ्या मुलीचं नाव सई, आपल्या सईने टॉप केलेला आहे. हे शब्द मी ऐकत राहिले. तिला तर त्या गोष्टीवरती विश्वासच बसेना. अगदी आनंदित संपूर्ण घर ती उड्या मारत होती, नाचत होती, स्वामी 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 हा जप ती करत होती. डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं, कारण शेवटी स्वामींनी तिचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण केलं होतं. एकामागे एक स्वामींनी आम्हाला यश दिलं. पहिले माझ्या पतीची ट्रान्सफर केली, पतीला बढती दिली आणि मुलीलासुद्धा डॉक्टरकीमध्ये ॲडमिशन मिळालं. ही सगळी कृपा स्वामींच्या कृपेने झाली. खरंच स्वामी शक्ती अफाट आहे, स्वामी लीला अगाध आहे. या जगात फक्त आणि फक्त स्वामींची शक्तीच आहे. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, बघा, स्वामी सारामृत पारायणाने या ताईंचं अख्खं आयुष्य बदललं. स्वामी सारामृत पारायणाने या ताईंच्या आयुष्यात त्यांना जे हवं ते मिळालं, कदाचित नशिबापेक्षा जास्तच दिलं. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.